बोला भारत माता की, भारत माता की, वंदे. आज आपल्या खारघरच्या या मैदानामध्ये संपन्न होणाऱ्या नमो चषक क्रिकेट सामन्यांच्या उद्घाटनाच्या निमित्तानं आपल्यामध्ये उपस्थित असणारे आपल्या महाराष्ट्राचे वनमंत्री सन्माननीय नामदार गणेश नाईक साहेब, या ठिकाणी उपस्थित असणारे माजी खासदार सन्माननीय रामशेठ ठाकूर साहेब, जिल्ह्याचे भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष अविनाश कोळीजी, या ठिकाणी उपस्थित YT Deshmukhji, आपले पनवेल महापालिकेचे माजी सभागृह नेते परेश ठाकूर, खारघरचे भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष ज्यांच्या नेतृत्वाखाली या स्पर्धा संपन्न होत आहेत प्रवीण पाटील, या ठिकाणी उपस्थित असणारे हरेश केणीजी, मंचावर उपस्थित असणारे आमचे सर्व सन्माननीय पदाधिकारी, सर्व या ठिकाणी उपस्थित असणारे सर्व कार्यकर्ते, सर्व उपस्थित आजी माजी लोकप्रतिनिधी, या ठिकाणी उपस्थित असणारे सर्व संघांचे खेळाडू, उपस्थित सर्वच सहकारी भगिनी आणि बंधूंनो, मी सगळ्यात आधी आपल्या सर्वांच्या वतीनं या स्पर्धेच्या उद्घाटनासाठी सन्माननीय नव्या मुंबईचे शिल्पकार सन्माननीय गणेश नाईक साहेब आपल्यामध्ये उपस्थित राहिले, त्यांचं मनापासून आपणा सर्वांच्या वतीनं या ठिकाणी स्वागत करतो. या संपूर्ण खारघर आणि परिसरामध्ये नवी मुंबई सिडकोनं वसवली, ती सिडकोनं नवी मुंबई जी वसवलेली आहे त्या नव्या मुंबईमध्ये सिडकोच्याकडून ज्यावेळेला 95 साली नव्या मुंबई महापालिकेच्या वसणं सुरू झालं आणि नवी मुंबई महापालिकेचं कार्य सुरू झालं, ते अतिशय प्रभावीपणानं राबवत नव्या मुंबईकरांना आवश्यक असलेल्या सगळ्या सोयी सुविधा देण्याचं काम हे सन्माननीय नाईक साहेबांनी सातत्यानं चालू ठेवलं आणि त्याच्यामुळे नव्या मुंबईकरांनी आपल्या या महानगराचं शिल्पकार म्हणून नाईक साहेबांच्याकडे सातत्यानं पाहिलेलं आहे. जेव्हा पनवेल महापालिकेची स्थापना व्हायची होती त्याही वेळेला नव्या मुंबईचे प्रथम महापौर संजीव नाईक साहेब यांच्याकडून वेगवेगळ्या पद्धतीचं मार्गदर्शन घेऊनच पनवेल महापालिकेची वाटचाल ही सुरू झालेली आहे. आणि आजही पनवेल महापालिकेच्या क्षेत्रात राहणारा नागरिक असू द्या किंवा नव्या मुंबई महापालिकेच्या क्षेत्रात राहणारा नागरिक असू द्या, प्रत्येकाला शहरी भागाचं नेतृत्व, शहराचं घडवणं म्हणजे काय हे दोन शब्दात त्याचं उत्तर आहे, ते म्हणजे गणेश नाईक साहेब. आणि त्यामुळे निश्चितपणानं या नव्या मुंबईमधला नागरिक हा नाईक साहेब आपल्याकडे अतिशय आशेनं पाहत असतो आणि वेगवेगळ्या पद्धतीचे जे उपक्रम नव्या मुंबईनं राबवले त्याच्याकडं आदर्श म्हणून पाहत आम्ही आमच्याकडं या वेगवेगळ्या उपक्रमांची राबवणी करत असतो. म्हणजे आपण नव्या मुंबईला महापालिकेच्या माध्यमातून घडवण्यासाठी, नव्या मुंबईला राज्य सरकारच्याकडून सुविधा मिळवून देण्यासाठी आणि त्याचबरोबरीनं वेगवेगळ्या पद्धतीचे उपक्रम, मग कधीतरी शालांत परीक्षा आहेत, त्याच्या सराव परीक्षा आपण घ्यायला सुरुवात केली आणि त्याचं एक मॉडेल हे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये बनलं. आपण वेगवेगळ्या पद्धतीच्या क्रीडा स्पर्धा घ्यायला सुरुवात केली. वेगवेगळी क्रीडांगणांपासून सामाजिक सोयीसुविधा, खेळाडूंसाठीच्या सोयीसुविधा या जशा नव्या मुंबईत झाल्यात, मेडिकलच्या हॉस्पिटलपासून आरोग्य केंद्रांच्या सोयीसुविधा जशा नव्या मुंबईत झाल्यात तशा इथं झाल्या पाहिजेत, अशी मागणी या आमच्या सगळ्या परिसरातल्या या नागरिकांच्याकडून सातत्यानं होत राहिलेली आहे. आणि त्यामुळे तरुणांपासून ज्येष्ठांपर्यंत प्रत्येकाच्या दृष्टिकोनातून विकासाचा परिभाषा ही गणेश नाईक साहेब या शब्दापासून सुरू होते आणि त्यामुळे या संपूर्ण परिसरामध्ये काम करत असताना भारतीय जनता पार्टीच्या आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांना साहेब आपला आणि आपल्यामार्फत झालेल्या नेतृत्वाचा विकास या आदर्श हा स्वीकारावासा वाटतो. आज या स्पर्धांच्या निमित्तानं आज या ठिकाणी आपण आलेला आहात. खरं तर पनवेल, उरण तालुका असेल, रायगड जिल्हा असेल, या प्रत्येक ठिकाणी आपल्या माध्यमातून जे कार्यकर्ते घडलेले आहेत हे कार्यकर्ते आता वेगवेगळ्या ठिकाणी लोकप्रतिनिधी म्हणून काम करतायत. कोणी आपापल्या राजकीय वाटचालीमध्ये आपला आदर्श ठेवून काम करतायत आणि त्यामुळे या सर्वांच्यासाठी आपलं काम हे नेहमीच प्रेरणादायी राहिलेलं आहे. त्यामुळे आपल्यासारखं नेतृत्व आज आम्हाला या ठिकाणी या क्रिकेट स्पर्धांच्या उद्घाटनासाठी लाभलं. मयुरेश नेतकर यांनी सांगितल्याप्रमाणे वेगवेगळ्या पद्धतीच्या स्पर्धा याच्या आधी रामशेठ ठाकूर साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आपण आधी उलवे नोडमध्ये रामशेठ ठाकूर शाळेच्या शेजारच्या मैदानामध्ये घेतल्या आहेत. त्या ठिकाणी असलेलं जे भव्य मैदान आहे, रायगड जिल्ह्यामधून जेव्हा मुंबईकडे आपण जाऊ किंवा मुंबईकडून रायगड जिल्ह्यात येऊ त्यावेळेला पूर्वी नव्या मुंबईतून रायगड जिल्ह्याकडे जावं लागत होतं. आता त्या अटल सेतूच्यामुळं थेट मुंबईतून हे पनवेल तालुक्यामध्ये आपण येतो. रामशेठ ठाकूर साहेबांच्या नेतृत्वाखाली त्या ठिकाणी अश्वारूढ शिवाजी महाराजांचा पुतळा उभारणं आणि जे आता मैदान त्या ठिकाणी उभं केलेलं आहे त्या मैदानाच्या माध्यमातून आता त्या संपूर्ण परिसरामध्ये त्या गव्हाण आणि परिसराचं उलव्या नोडचं हे युवकांचं केंद्र हे ते रामशेठ ठाकूर मैदान, या रामशेठ ठाकूर मैदानामध्ये त्या ठिकाणी पुढच्या कालावधीमध्ये उभं राहिलेलं आपल्याला सगळ्यांना पाहायला मिळणार आहे. अतिशय भव्य पद्धतीच्या ॲथलेटिक्सच्या स्पर्धा, कबड्डी, खो खो या सगळ्या स्पर्धा त्या मैदानावरती आपण भरवल्या. आणि आता इथे क्रिकेट, कामोठ्यामध्ये व्हॉलीबॉल, खो खो याच्यासारख्या स्पर्धा आणि त्याचबरोबर कुस्तीच्या स्पर्धा या कळंबोलीमध्ये भरवल्या जाणार आहेत. या सगळ्याच्या माध्यमातून या सगळ्या पनवेल उरण परिसरामध्ये राहणारा युवा हा मोठ्या प्रमाणावरती खेळाशी आणि खेळाच्या माध्यमातून त्यांच्या वेगवेगळ्या पद्धतीच्या अडचणी सोडवणं या सगळ्यासाठी आम्हाला निश्चितपणानं या प्लॅटफॉर्मचा उपयोग होणार आहे. इथं आमचे क्रिकेट दोन्ही संघाचे खेळाडू हे इथे आलेले आहेत. त्यांच्या मला वाटतं बराच काळ ते या ठिकाणी आलेले आहेत. पण या सगळ्या परिसरातल्या लोकांच्या साहेब एक आमच्या मागण्या आहेत प्रामुख्यानं. <clears throat> जरी आमदार म्हणून पनवेलमधून मी, उरणमधून आमदार महेश बालदी हे प्रतिनिधित्व करत असलो तरी सिडकोच्याकडून या सगळ्या गावांच्या क्षेत्रामध्ये असलेली मोकळी मैदानं ही त्या प्रत्येक गावाला किमान एक मैदान मग ते खेळण्यासाठी, त्या गावाच्या सार्वजनिक कार्यक्रमांसाठी राहिलं पाहिजे असा आम्ही सिडकोच्याकडे आग्रह धरलेला आहे. आणि या दृष्टिकोनातून सिडकोची जी हँडओव्हरची प्रक्रिया आहे ही खूपच वेळ खाऊ अशा पद्धतीची आहे. आपल्या नेतृत्वाखाली नव्या मुंबई महापालिकेनं सिडकोच्या कडे ही सार्वजनिक आरक्षणं त्या शहराच्यासाठी कायम राहिली पाहिजेत, त्याचा व्यावसायिक वापर होता कामा नये यासाठी आपण टोकाचा आग्रह धरला आणि आपल्या नेतृत्वाखाली नव्या मुंबई महापालिकेनं सुद्धा हा आग्रह कायम ठेवला. सिडकोच्या माध्यमातून इथं मोठ्या मोठ्या वसाहती होत आहेत. या मोठ्या वसाहती होत असताना या शहराच्या हिताच्या दृष्टिकोनातून जे जे निर्णय घेणं आवश्यक आहे त्या दृष्टिकोनातून आपलं पाठबळ हे आम्हाला, राज्य सरकारचं पाठबळ हे आम्हाला यासाठी मिळावं ही मागणी या मैदानांच्या मागणीच्या माध्यमातून प्रामुख्यानं या ठिकाणी आम्हाला करायची आहे. या सर्व आमच्या तरुणाईच्या हितासाठी आणि तरुणाईच्या विकासासाठी आपल्या नेतृत्वाखाली ही सगळी कामं करण्याच्यासाठी आम्हाला ताकद ही निश्चितपणानं मिळत राहणार आहे. आणि म्हणूनच पुन्हा एकदा आपलं आणि याचबरोबर रामशेठ ठाकूर साहेब आणि जिल्हाध्यक्ष अविनाशजी आणि सर्वांचं मी या ठिकाणी स्वागत करतो आणि त्याचबरोबरीनं सर्व खेळाडूंचं आणि सर्व प्रेक्षकांचं, रसिकांचं या ठिकाणी स्वागत करत असताना भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून नमो चषक हा गेल्या वर्षी सुरू झाला, तो अव्याहतपणानं असाच वेगवेगळ्या स्पर्धांच्या माध्यमातून चालू ठेवत या खेळाडूंना हे व्यासपीठ भारतीय जनता पार्टी सातत्यानं निर्माण करून द्याईल याची ग्वाही या निमित्तानं देतो आणि पुन्हा एकदा आपणा सर्वांचं स्वागत करून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद सन्मान्य आमदार साहेब, मनापासून धन्यवाद या ठिकाणी देतोय. आणि याच्या ह्या भव्य दिव्य स्वरूपाच्या क्रिकेट नगरीचं उद्घाटन करण्यासाठी महाराष्ट्र राज्याचे वनमंत्री सन्मान्य नामदार मंत्री महोदय गणेशजी नाईक साहेब आपण विनंती.